नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार 23 जुलै 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो या ठिकाणी. तर धुळेचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते, प्रॉपर दावण असते. तुम्ही कधी या मित्रांनो, बाजार हा मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी एक नंबर व्यवहार भेटणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला 1 रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहेत, कारण हा बाजार गॅरंटीचा असतो मित्रांनो. तर त्यांच्या दावणीला पूर्ण खिल्लार जोडे असतात आणि संपूर्ण बेले बाजाराची खरेदी असते. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये प्रॉपर दावण आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
नमस्कार दादा. 8 बैल आहे.
8 बैल आणलेले आहेत. आपली संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते, आपल्याकडे 1 रुपये सुद्धा व्यवहार होतो.
बेले बाजारात व्यवहार होतो.
बरोबर. तर जोडे काही
हा, ही जोडी चार चार दात आहे.
जोडे 4-4 दाते फक्त. तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
हे सांगायला 95 आहे, पण फायनल 80.
बरोबर, सांगायला 95-80 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हां,
कोणी मागितले ना?
70चे 72.
70 किंवा 72 ला मागणी झालेली. दाताला फक्त 4-4 दात आहेत.
हां, गाड्या वखरले.
कशाला चालूच नाही? गाड्या वखरला चालू आहेत मित्रांनो. 4-4 दात आहेत, गाड्या वखरला चालू आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल, जर तुम्ही आपण व्हिडिओच्या माध्यमातून आले, अजून 2-4 हजार रुपये ते कमी करणार आहेत. हा सिंगल आहे का जोडी?
सिंगल.
सिंगल आहे का? तर काय ऑफर आहे याचीवाली?
6 दात आहे, सांगायला 45, 35 फायनल.
बरोबर, 6 ते 45,000 रुपये सांगायला आहेत, 35 पर्यंत फायनल होणार आहेत. बरोबर. कामाची गॅरंटीची संपूर्ण आहे.
हे चार चार दात आहे.
4-4 दात आहे मित्रांनो, हे बघू शकता आपण या ठिकाणी. तर काय ऑफर आहे?
हो, यांचे सांगायला 95,
ऑफर काय यांची? सांगायला 95,000, 85 पर्यंत होणार आहेत फायनल. बरोबर. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं दावणीपर्यंत तर कमी जास्त करणार आहेत आपण.
कमी जास्त होऊन जाईल.
हा सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
काय किंमत याची?
याचे सांगायला 55,
सांगायला फक्त 55,000 रुपये आणि द्यायला
द्यायला 45.
45 पर्यंत होतील. कामाला चालू आहे संपूर्ण,
कुठं बी झोपून घ्या, मारक्या बस.
फुल गॅरंटीचा बैल एकदम मित्रांनो, फुल गॅरंटी एकदम. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. ही जोडीचे
यांचे सांगायला 1.5,
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्याय घ्यायला मग 80,000 पर्यंत होतील.
80,000
दाताला कसे आहेत मग दोघी?
करतात ते.
दाताला करतात आहेत. अण्णा गॅरंटी काय यांची?
मारक्या बशा सर्व कामाची गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला आपली प्रॉपर दावा नसते. शेतकरी बाजाराच्या दिवशी नाही पण आला, 8 दिवस पण आला तरी आपल्याला या ठिकाणी जोडी भेटणार आहेत.
हा,
संपूर्ण जोड्या हे मित्रांनो बेले बाजाराची खरेदी असते. चांगल्या प्रकारच्या जोड्या असतात. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता त्या ठिकाणी. प्रॉपर दावा नसते. आपण प्रत्येक वेळेच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असतो. पाहू शकता आपण जोड्या वगैरे संपूर्ण जोड्या हे गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो. यांच्याकडे 4 दात 6 दात करदात जोड्या आलेल्या आहेत. धुळ्याचा बाजार मंगळवारी भरतो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायचे असेल तर तुम्ही येऊ शकतात. आता सध्या बैलांचे बाजार शांत झालेले आहेत. म्हशींचे गाईंचे बाजार आता चांगले भरताय मित्रांनो आज. पाहू शकता आपण या ठिकाणी या शेडमध्ये दावण बांधलेली असते त्यांचीवाली.
पाहू शकता जोड्या वगैरे तुम्हाला मागून पण दाखवतो मी. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता. मित्रांनो, आता बैलांचे बाजार खूप शांत झालेले आहेत. जर तुम्हाला बैलजोडी घ्यायची असेल तर तुम्ही येऊ शकतात, पण आता जसं पाहिजे तसे जोडे तुम्हाला का बाजार भेटणार नाहीत. फक्त चाळीसगावच्या बाजारामध्ये पण भेटेल तुम्हाला, नामपूरमध्ये भेटेल, पण आता बाजार पूर्ण शांत झालेले मित्रांनो. जसा बसायचं म्हणजे आधी जे बाजार यायचे त्या बाजारामध्ये किती भारी टॉप क्वालिटीच्या जोड्या असायच्या, आता जसं पाहिजे तसे जोड्या येत नाहीत बाजारामध्ये. आता पुढे नंतर चांगले बाजार भरतील आता. शेतकरी मित्रांनो, आज धुळ्यामध्ये फैजू शेड यांच्या दावणीला आपण आलेलो आहेत. ही दावण पण इथे या ठिकाणी प्रॉपर दावण असते मित्रांनो, बाजार असो किंवा नसो प्रॉपर दावण असते. आणि यांच्याकडे मित्रांनो माळवी, खिल्लार, गावरान अशा प्रकारच्या जोड्या भेटतात. चांगल्या प्रकारचा व्यवहार आहे या ठिकाणी पण. आणि मित्रांनो, यांचा व्यवहार कसा होतो माहिती का, अर्धे पैसे आता द्या, अर्धे पैसे नंतर पण दिले, म्हणजे 2-3 दिवसात हाकलून दिले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण जोड्या गॅरंटीचे असतात, त्यांना माहिती आपली जोडी गॅरंटीची असते. जर काही तुम्हाला काही फॉल्टी वाटली तर आपण हे बदला पण करून देतो आपल्याला. तर फैजू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? जरा थंड आहे बाजार आता.
बाजार थोडा थंड आहे आज. हो हो.
आता 2 महिनेपर्यंत बाजार असा राहणार आहे. आपली खरेदी कुठली असते मग?
आपली चाळीसगावची राहते, लासूर स्टेशनची राहते.
बरोबर, चाळीसगाव किंवा लासूर स्टेशनची, बरोबर, MPची राहते बाकी.
हो, अर्धी MPची राहते.
तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो मग बाजारात?
उधार होतो, रोकडा राहतो.
उदार होतो, कारण आपल्या जोडी गॅरंटीची असतात.
हो, नाही बैल चालला तर परत.
बरोबर. आज आपल्याकडे कोणकोणत्या जोड्या आणलेल्या आहेत तुम्ही?
गावरान आहे, खिल्लारी आहे.
गावरान, टेलरी, माळवी, खरगुनी पण आहे आपल्याकडे आज.
हो, खरगोनी आहे.
बरोबर. तर आई सिंगल आहे का एक नंबरचा?
हा एक सिंगल आहे.
काय ऑफर याचीवाली?
त्याचे 45 सांगायचे.
सांगायला 45,000 रुपये आणि द्यायला मग 41 पर्यंत होईल.
41ला देऊन देऊ.
दाताला कसं आहे?
साधा देतो.
दाताला 6 दाते. गॅरंटी घ्यायची वाली मग?
सर्व गॅरंटी, गाडा वगैरे चुकून आलं तर 2-3 हजार कमी करून देऊ.
फुल गॅरंटी. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
हो
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते प्रॉपर. बाजार असो किंवा नसो, शेतकरी कधी पण आला तरी जोड्या भेटणार आपल्याला.
हो.
ही जोडीची काय लावले?
त्यांचे 90 सांगायचे.
सांगायला 90,000 रुपये, 85ला फायनल होणार आहेत.
हो, 85ला देऊन देऊ.
कितीपर्यंत मागणी आलेली?
मागू राहिले त्यांना 70-75.
70 किंवा 75ला मागतायत, याच्यामध्ये पण कमी जास्त करतील अजून.
हो, होऊन जा.
बरोबर. दाताला कसे आहेत मग हे?
कर जाते दोघी. हो, सर्व गॅरंटी, गाडा वगैरे टायराला चुकून देऊ.
दाताला करदात, गॅरंटी. बरोबर. टायराला पण झोपून देणार मित्रांनो.
हो,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता आपण. जोडी चांगली आहे, गॅरंटीची जोडी संपूर्ण. या जोडीचे
यांचे 85 सांगायचे.
सांगायला 85, 80पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो, 80ला देऊन देऊ. हो, सहा दात करतात ते.
6 दात करदात. कोणी मागितली ना?
मागू राहिले त्यांना 65.
65ला मागितले गेले मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण घेऊ शकता त्या ठिकाणी. जोडी पण चांगली आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमती जोड्या आणतात मित्रांनो. सांगायच्या किमती असा समोर जाऊ शेतकरी आला तर व्यवहार 100% होऊन जातो. ही जोड खरगोन आहे काय?
हे खरगोन आहे. हो, 75 सांगायचे त्यांचे.
सांगायला 75 आहे, 72पर्यंत द्यायचे आहेत.
हो, 72ला देऊन देऊ.
दाताला मग दोघी, दाताला दोघी करदात आहेत.
कर जाते दोघी. हो, सर्व गॅरंटी, गाडा वखराची चुकून देऊ.
गॅरंटी का यांची? फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व मालक आपण.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. ही
यांचे 85 सांगायचे.
85 सांगायचे यांचे.
हो, गावरान खिल्लारी.
गावरान खिल्लारी काय? आणि द्यायला 80ला द्यायचे आहेत.
80ला देऊन देऊ. हो, चॅनल आले तर 2-3 हजार कमी करून देणार.
2-4 हजार रुपये कमी होतील. दाताला का?
सहा सहा दात येतो.
6-6 दात. गॅरंटी पाहिजे, फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी, गाडा वगैरे झिकून देऊ ना. हे 4 दात 6 दात.
4 दात 6 दात. काय ऑफर यांची?
90 सांगायचे त्यांचे.
सांगायला 90 आहे आणि द्यायला मग 85पर्यंत व्यवहार होणार.
हो, 85ला देऊन देऊ ना. हो, चॅनल आले तर 2-3 हजार कमी करून देऊ.
2-4 हजार रुपये अजून कमी होतील.
4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात आहेत.
गाडा वखरले चालू.
गाड्या वखरला चालू. मित्रांनो, हे संपूर्ण जोड्या आहे, गॅरंटीच्या जोड्या आहेत. चांगल्या प्रकारच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. हा सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे, गावरान आहे, चारच दात आहे.
4 दात आहे का?
हो, त्याचे 35 सांगायचे, 30ला देऊन देऊ.
काय ऑफर आहे माहिती? सांगायला 35 आहे, 30पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो हो, मागू राहिले त्याला.
कोणी मागितलं याला? कितीला?
26-25ला मागू राहिले.
26 किंवा 25ला मागतायत.
हो, चारच दात आहे, गाडा वखर.
तर मित्रांनो, 26, 4 दात आहे, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. तर आपलं नाव, नंबर सांगा.
आपला पैसे शेट 8329651512.
बरोबर, 832965 1512.
15 12.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो, पाहू शकता. पूर्ण दावण या ठिकाणी त्यांची भरलेली. चांगला व्यवहार आहे बाजारामध्ये. ज्या शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून यायचं असेल, अजून 2-4-5 हजार रुपये कमी करतील ते. तर मित्रांनो, सध्या बाजार बी शांत झालेले आहेत. त्याप्रमाणे तुम्ही आल्यानंतर 100% जोडीचा व्यवहार होणार आहे. कारण आता पहिलीसारखा बाजार पण टाईट नाही. आता पहिले ठीक आहे, बाजार टाईट होता, त्यामुळे मग आडीवर बसायचे. आता आल्यानंतर शेतकरी ते देऊन टाकतात जोडी. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगला बाजार आहे, या नक्की खरेदी करण्यासाठी. पाहू शकता तुम्ही जोड्या वगैरे. करगुनी पण या ठिकाणी, खिल्लार आहे. बरेच जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. आज जसं पाहिलं तसं गिऱ्हाईक नाही मित्रांनो, शांत झालेला आहे बाजार. पाहू शकता, पूर्ण बाजार शांत आहे एकदम. नाही तर सीझनमध्ये खूप गर्दी असायची या ठिकाणी. पूर्ण बाजार शांत झालेला आहे. पण जर म्हणजे शेतकरी आला तर 100% जोडी भेटतात. पण शेतकऱ्याला जशी पाहिजे तशी जोडी भेटणार नाही, मनामध्ये म्हणजे भरणार नाही अशी जोडी आता काय भेटणार नाही मित्रांनो. आता काय, आता पुढे नंतर चांगल्या जोड्या भेटेल. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या जोड्या घेतल्या गेल्या, चांगल्या चांगल्या जोड्या घेतल्या गेल्यात. पाहू शकता आपण या ठिकाणी. या तुम्ही मंगळवारी, तुम्हाला जर बाजारामध्ये जोडी वगैरे आवडली तर तुम्ही घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईबर केले सर तुम्ही करून घ्या, कारण तुम्हाला बरेच बाजाराचे व्हिडिओ पाहायला भेटेल. आणि शेतकरी मित्रांनो, आपला एक ग्रुप पण आहे खानदेश बैल बाजार म्हणून. त्या ग्रुपला जर कोणाला ॲड व्हायचं असेल तर माझा नंबर आहे 8010259787. परत एकदा सांगतो, 8010259787 या नंबरला तुम्ही मला मेसेज करा, ग्रुपला ॲड करा म्हणून. मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून देईल. आपल्या ग्रुपल्यामध्ये तुम्हाला जर बैलजोडी घ्यायची असेल किंवा विक्री करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून विक्री करून देतो ती. त्यामध्ये बरेच व्यापारी पण आहेत, शेतकरी पण आहेत. ज्या शेतकरी बांधवांना जोडी घ्यायची असेल किंवा विक्री करायची असेल तर आपण ग्रुप बनवला आहे. समजा तुमची जोडी विक्री करायची असेल, तुम्ही लगेच ग्रुपला टाकून द्याल, तिथून तुम्हाला गिऱ्हाईक भेटून जाईल, म्हणजे बाजाराला यायची गरज पडणार नाही.